तर मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती असेल, खोपोली शहरामध्ये खोपोली नगर परिषदेतर्फे अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमचं काम सुरू आहे आणि हे हे जे टेंडर आहे, असं ऐकण्यात येते की हे जे टेंडर आहे ते अंदाजे 125 कोटी रुपयाचं टेंडर आहे आणि हे 125 कोटी रुपयाच्या टेंडरचं जे काम सुरू आहे, गेल्या महिन्याभरापासून लक्ष्मीनगर परिसरामध्ये काम चालू आहे. येथील स्थानिक नागरिकांनी गेल्या 4 दिवसापासून हे काम थांबवलेलं आहे, कारण हे काम ज्या पद्धतीने चाललेलं आहे ते काम अक्षरशः थुकपट्टी लावण्याचं काम चालू आहे. 125 कोटी रुपयाचं काम ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने हे काम सुरू नाही आहे. सदर कामाच्या वर्क ऑर्डरची कॉपी आणि टेंडरची कॉपी आम्ही मागितलेली आहे, परंतु ठेकेदार काही केल्या ती कॉपी द्यायला तयार नाही आहे किंवा खोपोली नगर परिषदेचे अभियंते म्हणजे जे प्रमुख इंजिनियर आहेत ते सुद्धा ह्या टेंडरची कॉपी आणि ठेकेदाराला दिलेल्या वर्क ऑर्डरची कॉपी जी आहे ती दाखवण्यासाठी सातत्याने टाळाटाळ करत आहेत. आणि याच्यावरनं एक गोष्ट निश्चितपणे लक्षात येते की वर्क ऑर्डरमध्ये या कामाची जी प्रोसिजर नमूद केलेली आहे त्या प्रोसिजरच्या अनुषंगाने हे काम होत नाही आहे. कारण जे काम आम्ही आमच्या डोळ्यांनी बघतोय तर एक अंदाजे 6 फुटाचा खड्डा जो आहे तो JCBने खोदला जातो आहे, त्याच्यामध्ये प्लास्टिकचा पाईप ढकलला जातो आहे, वरनं माती लोटली जाते. अशा पद्धतीचं जर हे काम असेल तर टेंडरमध्ये अशा पद्धतीचं टेंडर निश्चितपणे असू शकत नाही. प्रत्येक गोष्टीचं एक टेक्निकल काहीतरी प्रोसिजर असते, ती प्रोसिजर असते ती फॉलो करायला लागते. पाईप टाकण्यापूर्वी त्याची लेवल केली पाहिजे खालच्या बेसची, त्याच्यावरती PCC केलं पाहिजे आणि त्यानंतर तो पाईप जो आहे तो वॉटर लेवलमध्ये त्या ड्रेनेज सिस्टीमच्या गटारामध्ये ठेवला पाहिजे. परंतु असं न करता फक्त खड्डा खोदून त्याच्यामध्ये प्लास्टिकचा पाईप टाकून वरनं JCBने माती ढकलली जाते आणि अशा पद्धतीचं जे काम आहे अक्षरशः थुकपट्टी लावण्याचं काम आहे. आणि याचं कारण असं असतं की एखादं एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट निघतं तेव्हा वरपासून खालपर्यंत सर्व सरकारी अधिकाऱ्यांचे आणि नेते मंडळींचे मिळून 30% कमिशन हे निश्चित असतं आणि ही गोष्ट अख्ख्या जगाला माहिती आहे. असे 30%चं कमिशन मिळावं म्हणून नागरिकांच्या पैशाची अशी नासधूस केली जाते. लक्ष्मीनगरमधल्या परिसरातल्या नागरिकांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत आम्हाला या वर्क ऑर्डरची कॉपी आणि ठेकेदाराला दिलेल्या टेंडरची कॉपी आणि वर्क ऑर्डरची कॉपी ठेकेदाराला दिलेली जोपर्यंत आम्हाला पाहायला मिळत नाही, जी प्रोसिजर त्याच्यामध्ये काय नमूद आहे ती प्रोसिजर आम्हाला पाहायला मिळत नाही, तोपर्यंत आम्ही काम करू देणार नाही. आता सगळ्यात हा झाला एक मुद्दा. आता मी तुम्हाला एक दुसरी गोष्ट दाखवतो की ह्या सेंटरमधनं ही ड्रेनची लाईन टाकली जात आहे रस्त्याच्या सेंटरमधनं. त्याच्यानंतर प्रत्येक 30 फुटावरती एक चेंबर बांधलं जातं आहे. प्रत्येक बिल्डिंगला आपल्या ड्रेन लाईनचं जे कनेक्शन आहे ते त्या सेंटरच्या चेंबरला जोडायचं आहे. त्यासाठी रस्त्याच्या बाजूला इथे दाखवा, रस्त्याच्या बाजूला पुन्हा असा एक चेंबर बनवला गेलेला आहे. <clears throat> असे चेंबर रस्त्याच्या दोन्ही बाजूला बनणार आहेत. त्यानंतर इथे हा चेंबर बनवल्यानंतर नगर प्रशासनाची जी आहे ते जबाबदारी संपते. आता ह्या चेंबरला आतल्या बिल्डिंगच्या सोसायटी असेल किंवा वैयक्तिक घर असेल त्यांनी आतमध्ये एक चेंबर बनवायचा आहे. आपल्या ड्रेनची लाईन जी आहे त्याच्या चेंबरमध्ये आणायची आणि त्या चेंबरमधनं ह्या चेंबरला जोडायचे. आता दोन्ही चेंबरच्या मध्ये गटार आहे, तर ती ड्रेन लाईन कशी जोडली जाईल हा माझा प्रश्न नगरपालिकेच्या इंजिनियरला आहे.
प्रत्येक वेळेला आम्ही सांगतोय की नगरपालिकेच्या इंजिनियरने इथे यावं आणि आम्हाला एक्सप्लेन करावं की ॲक्च्युली हे प्रोजेक्ट काय आहे आणि प्रोजेक्ट कशा पद्धतीने काम करणार आहे, परंतु नगर प्रशासनाचा कुठचाही अभियंता इथे यायला मागत नाही आहे. तसं वास्तविक पाहता मुख्याधिकाऱ्यांनी खोपोलीतल्या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना, सर्व पत्रकारांना आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना एकत्र आणून हा प्लॅन काय आहे, हे प्रोजेक्ट कसं आहे आणि या प्रोजेक्टवरती कसं काम केलं जाणार हे समजवायला पाहिजे होतं. नागरिकांमध्ये आज जो संभ्रम निर्माण झालेला आहे या प्रोजेक्टच्या संदर्भात, हा फार मोठा संभ्रम आहे, कारण या प्रोजेक्टची अमाऊंट जी आहे ती अमाऊंट देखील छोटी नाही आहे. 125 कोटीचा हा प्रोजेक्ट आहे. आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो की आजपासनं साधारणतः काही वर्षापूर्वी ज्या काळामध्ये रामदास शेंडे नगराध्यक्ष होते त्यावेळेला असाच एक प्रोजेक्ट रामदास शेंडे यांनी केला होता आणि त्यावेळेला रस्त्याच्या सेंटरला 1 मीटरचा पाईप टाकला होता. तो 1 मीटरचा पाईप जर सक्सेस झाला नाही, ती योजना जर यशस्वी झाली नाही, तर हा 9 इंचाचा जो पाईप टाकला जातो याच्यामधनं एवढ्या मोठ्या शहराचं पाणी कसं पास आउट होईल हा एक मोठा प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की या टेंडरमध्ये काय नमूद आहे, या वर्क ऑर्डरमध्ये काय नमूद आहे ते आम्हाला पाहायचं आहे. त्या पाहिल्याशिवाय आम्ही काम करू देणार नाही असं इथल्या स्थानिक नागरिकांनी सांगितलेलं आहेच. आता दुसरा प्रश्न असा आहे की प्रत्येक वेळेला रस्त्यात वर्षभरातनं 2 वेळा या रस्त्यांवरती डांबरीकरण केलं जातं आणि दर प्रत्येक वेळेला 4 इंच 6 इंच जो आहे रस्त्याची लेवल वाढली जाते. आज लक्ष्मीनगरमधली काही बैठी घरं अशी आहेत ज्याला एकेकाळी 3-3 पायऱ्या होत्या, आज त्या घरांच्या पायऱ्या राहिलेल्या नाहीत, अंगणाची लेवल वरती आलेली आणि पावसाळ्यामध्ये सर्वत्र लक्ष्मीनगर परिसरामध्ये आज अशा या नगर प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे पाणी शिरत आहे. रस्त्याची लेवल जी आहे ते दरवर्षी 6 इंचाने वाढत चाललेली आहे. आता इथे काही स्थानिक नागरिक इथे जमलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की हा जो परिसर आहे खास करून या परिसरामध्ये पावसाचं पाणी जे ते तुडुंब पाणी भरलं जातं. इथून जर आपण पाहाल तर रस्ता जो आहे तो साधारणतः आता रस्ता जो आहे तो 1 फूट वरती रस्ता गेलेला आहे आणि ही जी संपूर्ण लेवल आहे ही साधारणतः 1 फूट ते 1.5 फूट खाली आलेली आहे आणि त्यामुळे हा संपूर्ण परिसर जो आहे तो पावसाने भरलेला असतो. सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा.
माझं सोनल वैभव चौहान नाव आहे.
पावसाळ्यामध्ये इथे काय परिस्थिती असते?
पावसाळ्यात इकडे पूर्ण पाणी भरलेलं असतं. त्याच्यानंतर इकडे आतमध्ये पाय बुडतील एवढं पाणी असतं. अख्खा रस्ता भरतो. रोज मुलं शाळेत ये जा करतात, त्यांना त्रास होतो. गाड्या घेऊन येतात त्यांना त्रास होतो. त्यांची कंप्लेंट करून पण काही त्याच्यात होत नाही आहे.
नाही, हे जे पाणी भरतंय ह्याला काय कारण आहे, कशामुळे पाणी भरलं जातंय?
आता एक तर रस्त्याची लेवल वरती होत चालली आहे. गटर आहे ती डीप करत नाही आहेत. गटर जरी डीप केली तरी तिथून आमचा निचरा पाण्याचा होऊ शकतो, पण ते पण हे करत नाही. आणि ह्यांना टॅग केलं की काही मोठे नेते येऊन दबाव टाकायचा प्रयत्न करतात, ते नेते येऊन दबाव टाकायचा प्रयत्न करतात, ते नेते येऊन दबाव टाकायचा प्रयत्न करतात.
आपल्या परिसरामध्ये गटाराची जी साफसफाई आहे ती अंदाजे आठवड्यातनं एकदा, महिन्यातनं एकदा कशी होते?
नाही, महिन्यातून आम्ही फोन केल्यावरती येतात तेव्हा साफसफाई होते, किंवा झाडं तोडलेली असली तरी ती उचलायला कोणी येत नाही. फोन केल्याशिवाय काही एकही काम होत नाही.
ती जरा मागची झाडं दाखवा. एक साधारणतः माझ्या अंदाजाने महिन्याभरापासून इथं हा कचरा पडलेला आहे, महिन्याभरापासूनचा हा ढीग इथे दिसतोय. म्हणजे याच्यावरनं अंदाज येत असेल की नगर प्रशासनाचे सफाई कामगार आहेत तर कशा पद्धतीने इथं काम करतायत. बरं, पावसामध्ये एकंदरीत किती फुटाचा थर असतो पाण्याचा इथे, काय सांगाल?
तरी नाही बोललं तरी 1 फूट तरी जमतं पाणी.
एक दोन इथे आत 2 फूट असतं, रस्त्याला 1 फूट पाणी लेवल असते.
जरा हे दाखव. आता हे बघा, हे जे चव्हाणांचं घर आहे इथलं, यांनी साधारणतः एक रस्त्याचा स्पीड ब्रेकर असतो त्या पद्धतीने केलेलं आहे, कारण याच्यावरनं अंदाज येतो की पावसाचं पाणी किती प्रमाणामध्ये त्यांच्या घरात शिरत असेल. जर आपण चव्हाण साहेबांशी बोलूया. या, अच्छा, मिसेस बोलतात. तर ताई, तुम्ही सांगा, तुम्हाला कशा पद्धतीचा त्रास एकंदरीत या पावसाळ्यामध्ये भोगावा लागतोय? किती म्हणजे पावसामध्ये जी पूरजन्य परिस्थिती पहिले तर कधी नव्हती, पण या साधारणतः 8-10 वर्षामध्ये लक्ष्मीनगरमध्ये व्हायला लागलेली आहे आपल्या इथे.
हाँ, तकलीफ तो बहुत होती है भैया, पूरा पानी आता है गटर के, गंदा पानी आता है, उसमें स्मेल आता है, बच्चे उसमें से ही पैर डालकर अंदर आने जाना उनका होते रहता है। पानी बाहर इतना भरा होता है कि वो निकलने को ही पूरा आधी रात तो ऐसे ही निकल जाती है गंदे पानी में, और गटर की जितनी पानी होती है वही सब अंदर आ रहा है, उसका स्मेल आता है उतना, और पूरा कीचड़ काला काला गंदा हो जाता है, पूरा स्टेप तक आ जाता है पानी हमारा अंदर।
ह्यांचे जे मिस्टर आहेत चव्हाण साहेब, हे चव्हाण आणि आम्ही स्वतः आधीचे जे मुख्याधिकारी होते अनुप दुरे यांच्याकडे गेलेलो या गटाराच्या संदर्भातच, आणि तेव्हाच्या मुख्याधिकाऱ्यांनी असं सांगितलेलं की सदर गटारांचं जे आहे ते टेंडर सँक्शन झालेलं आहे. मग टेंडर सँक्शनही झालेलं आहे, ठेकेदाराला कामही देण्यामध्ये आलेलं आहे. मग हा ठेकेदार अद्याप काम का करत नाही हा माझा प्रश्न आहे. जर एवढा त्रास इथल्या लोकांना होत असेल आणि नगरपालिकेने सुद्धा प्रत्येक वेळेला जे डांबरीकरण रस्त्यावरती करतायत आणि त्याच्यामुळे लोकांची घरं खाली चालली आहेत, मग माझा प्रश्न असा आहे की तुम्ही विकास करताय की लोकांना त्रास देताय का? फक्त आपलं 30% कमिशन मिळावं तुम्हाला म्हणून फक्त दरवर्षी डांबरीकरण करत सुटलेलं आहेत. तुमचं 30% कमिशनासाठी तुम्ही लोकांना किती त्रास देता याचा जरा विचार सरकारी अधिकाऱ्यांनी आणि नेते मंडळींनी करावा ना. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, प्रत्येक वेळेला ओरडून ओरडून सांगतात गेल्या 2.5 वर्षात आम्ही असा विकास केला, हाच आहे का तुमचा विकास? 30% केला जाणारा तुमचा विकास आहे का? हा माझा मुख्यमंत्र्यांना सरळ सरळ प्रश्न आहे का तुमच्या हाताखालचे जे तुमचे नेते मंडळी असतील, तुमचे सरकारी अधिकारी असतील, ते फक्त आपल्या 30% कमिशनसाठी असं नागरिकांना त्रास देण्याचं काम करतायत का? हे 30% फक्त ही कामं काढतायत का? माझा हाच प्रश्न आहे. सगळ्यात पहिले तर आपलं नाव सांगा.
माझं नाव धनंजय गोविंद टिळक.
धनंजय सर. धनंजय सर, हे जे काम इथे सुरू आहे ड्रेन लाईनचं खोपोली नगर परिषदेतर्फे अंडरग्राऊंड ड्रेन लाईनचं, या संदर्भात आपला काय अभिप्राय, आपल्याला काय वाटतं, योग्य चाललंय का?
हां, नाही नाही, अजिबात योग्य चालू नाही आहे. त्याच्यात लाईन लेवल मिळत नाही आहे, वाटेल तसं काम चाललं आहे आणि पावसाळ्यामध्ये तर इकडं सगळीकडे पाणी तुंबणार आहे आणि सगळा गोंधळ होणार आहे. म्हणजे त्यांचा म्हणजे कामामध्ये त्यांची फर्स्ट म्हणजे त्यांची लाईन लेवल नाही, त्यांनी काहीतरी मेजरमेंट बरोबर घेतलेली नाही आहेत, कुठेही त्यांनी ड्रेनेज किंवा हे चेंबर बसवले आहेत किंवा हे केलेलं आहे, असं सिस्टमॅटिक त्यांचं कामच नाही आहे अजिबात.
वास्तविक पाहता या कामाची गरज होती का खरोखर एवढा मोठा प्रोजेक्ट काढायला?
काही गरजच नव्हती या कामाची, या कामाची खरी काहीच गरज नव्हती अजिबात. म्हणजे अननेसेसरीली म्हणजे एक तर त्याचा लोकांना पण त्रास होतो आहे आणि या कामाचं सगळं उलटं रिव्हर्स होणार आहे आता. म्हणजे पावसाळ्यामध्ये ते इतका त्रास होणार आहे या गोष्टीचा की काही विचारू नका. हे रस्त्याचं आता परत तुम्ही परत डांबरीकरण ज्यावेळेला होणार आहे त्यावेळेला परत रस्ता उंच होणार आहे, त्यावेळेला पावसाळ्यामध्ये सगळं आमच्या कंपाऊंडच्या आतमध्ये पाणी घुसणार आहे आणि आम्हाला इतका भयंकर त्रास होणार आहे या गोष्टीचा.
जसं मी म्हणालो की दरवर्षी हे लोक 6 इंच रस्ता वाढवतात आणि त्यामुळे लोकांच्या जी घरं आहेत ती खाली राहिलेली आहेत. इथे बघा, धनंजय टिळक यांनी पुन्हा एकदा आपल्या घराचं जे PCC आहे ते 1 फूट यांनी वरती केलेलं आहे. आता यांनी 1 फूट वरती केलं, हे परत रोड 6 इंच वाढवणार, पुढच्या वर्षी अजून 6 इंच वाढवणार. मग काय त्यांनी दर 2 वर्षांनी आपल्या घराचं PCC असंच 1-1 फूट वर करत राहायचं. खोपोली नगर प्रशासनाने प्रोजेक्ट कुठचंही करताना आधीचा रस्ता आहे डांबरीकरण जे ते खोदून डाऊन केलं पाहिजे, त्यानंतर नव्याने तुम्ही डांबरीकरण केलं पाहिजे. पण तसं न करता फक्त डांबराचे थर एकावर एक एकावर एक लावत चाललेत. आता मी तुम्हाला एक बाजूला व्हिडिओ दाखवतोय, त्या व्हिडिओमध्ये बघा आत्तापर्यंत या 2 वर्षामध्ये 2.5 फूट रस्त्याची लेवल वाढलेले सरळ सरळ या व्हिडिओमध्ये ते दिसतंय. जिथे यांनी जे चेंबर खोदलेले या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतात, या चेंबरमध्ये 6 ते 7 डांबराचे थर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अशा पद्धतीने दरवर्षी डांबराचे थर वाढवत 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 आज लोकांची घरं जी आहेत ती खाली राहिलेली आहेत आणि आता संपूर्ण पावसाचं पाणी जे आहे परिसरामध्ये लोकांच्या घरामध्ये घुसत आहे. तर मित्रांनो, कायदा असं सांगतो की एखाद्या रस्त्यावरती येणाऱ्या भविष्यामध्ये 3-1 वर्षामध्ये जर कुठचं खोदकाम करायचं असेल तर त्या रस्त्यावरती कायद्यानं डांबरीकरण करता येत नाही. हा एक मुद्दा झाला. तर खोपोली नगर परिषदेने या खोपोली शहरातले सगळे रस्ते जे बनवले ते आत्ता साधारणतः एक 7 ते 8 महिन्यापूर्वी किंवा वर्षभरापूर्वी बनवले. परंतु हा जो अंडरग्राऊंड गटाराचा ड्रेन लाईन, अंडरग्राऊंड ड्रेन लाईनचा प्रोजेक्ट जो आहे तो सँक्शन होऊन माझ्या अंदाजाने जी मिळालेली माहिती आहे त्या माहितीनुसार 2 ते 2.5 वर्षापूर्वी हा सँक्शन झालेला प्रोजेक्ट आहे. मग हा प्रोजेक्ट जर सँक्शन झालेला होता हे खोपोली नगर परिषदेला माहिती होतं, तर मग खोपोली नगर परिषदेने 7 कोटी रुपये खर्च करून खोपोली शहरातले रस्ते कशासाठी बनवले? जर त्यांना माहिती होतं की रस्ते बनवल्यानंतर 6 महिन्यानंतर हे रस्ते पुन्हा खोदायचे आहेत, मग हे नागरिकांचे जे पैसे आहेत हे 7 कोटी रुपये असे पाण्यामध्ये का घालवले? बरं, यानंतरसुद्धा आता जो प्रोजेक्ट तुम्ही करत आहात अंडरग्राऊंड ड्रेन लाईनचा तो सुद्धा ॲज पर वर्क ऑर्डर होत नाही आहे, हे सगळ्यांना दिसत आहे. आणि म्हणूनच ठेकेदार किंवा खोपोली नगर परिषदेचा इंजिनियर हा गेले कित्येक दिवसापासून वर्क ऑर्डरची मागणी करत असताना सुद्धा वर्क ऑर्डर घेऊन यायला तयार नाही आहे. खोपोली नगर परिषदेचे अभियंतेसुद्धा वर्क ऑर्डर द्यायला टाळाटाळ करत आहेत. खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी जे नव्याने रुजू झालेले आहेत पंकज पाटील, ते काही केल्या फोन उचलत नाहीत. आत्तापर्यंत पंकज पाटील यांना कमीत कमी 20 ते 25 फोन झाले असतील, परंतु पंकज पाटील फोन उचलत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे हा फोन कशासाठी येत आहे. तर लक्ष्मीनगरच्या नागरिकांनी एकच सांगितलेलं आहे की जोपर्यंत आम्हाला वर्क ऑर्डर दाखवली जात नाही आणि वर्क ऑर्डरमध्ये काय काय मेन्शन आहे त्या पद्धतीने काम चालू आहे का ह्याची सहनिशा जोपर्यंत आम्हाला होत नाही तोपर्यंत आम्ही काम करू देणार नाही.